आणि मस्त गप्पाही मारणार आहोत. तर सगळ्यांनी छान गप्पा मारायच्यात. तर मी काहीतरी स्पेशल बनवायला घेतले. आपण गप्पा मारता मारता बनवणार आहोत. तर मी अगदी एका वेळेस असे दोन दोन ठेवून लाटणार आहे. छान रेसिपी आहे. या रेसिपीचं नाव मी सांगणार आहे, पण तुम्ही पण ओळखायची. मैद्यापासून आणि मुगाच्या डाळीपासून बनवलेली आपण ही, आणि अतिशय नमकीन, टेस्टी, खुसखुशीत अशी लागणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला काही गेस करता येते का काय असेल? अगदी फटाफट लाटायचे, बाजूला टाकायचे, एकदम फटाफट. फक्त लाटून बाजूला करायचे आपल्याला. विमानांचे आवाज चालू आहे, बाहेर गाड्यांचे आवाज चालू आहे भरपूर. आमची खिडकी थोडीशी रोडच्या जवळ आहे, त्यामुळे सगळे असे रोडवरचे आवाज आम्हाला येतात. अशा मस्त लेअर पाडल्यात आपण याला आणि हलकंसं याला आपण प्रेस केले. खूपच गाड्यांचे आवाज येऊ राहिले. अगदी हलकं लाटणं फिरवते मी आणि फटाफट बनवते. ॲटम तुम्हाला दिसत असेल, मी असे गोल गोल सर्कल करून ठेवलेत ऑलरेडी आणि एक एक आपण लाटून घेतोय.
आणि छान आता माझं लाटून होत चाललंय. आपण पूर्ण लाटून घेणार आहोत पहिले आणि त्यानंतर ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला. सकाळच्या वेळेस बाराच्या आत जर आपण तळण्याचं काम केलं ना, भरती ओटीच्या नियमानुसार तेल कमी लागतं आपल्याला, म्हणून तळण्याचं काम हे कधी पण लवकर करत जायचं. अगदी लहान मोठे जसे आपले गोळे झाले तसे आपले याचे आकारही तयार झाले. अभिषेक नमस्कार, गुड मॉर्निंग. एका वेळेस अगदी चार चार लाटले. ताई आईला बोल ना. काय बोलायचंय आईला? आता आपण परत दुसरा लाटायला घेतलंय, याचाही असा गोळा करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. माझ्या आईला बोल ना तू मावशी. ओके, काहीच हरकत नाही. मावशींना नमस्कार सांग माझा. देऊ का सांग? काय देणार? मावशींना नमस्कार सांग माझा. मी मावशींना इथूनच नमस्कार करते. तर आता आपण अशी पातळ लाटून घ्यायची. तुझं नाव, माझं नाव मनीषाच आहे आणि माझा चॅनल माझ्याच नावाने चालू आहे.
अभिषेकची आई, हो मावशी बोला. आपला रेसिपीचा चॅनल आहे आणि त्याच्यावर छान छान रेसिपी असतात मावशी, पाहत जा, कमेंट करत जा आणि तुम्हाला आवडतात का त्याही सांगा. मी मुंबईवरून. आपली अशी पातळ लाटी पूर्ण लाटून झाली. याच्यावर आपण कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचं असं छान बेस तयार केलेला आहे. तो असा पूर्ण याच्यावर घालून घ्यायचा आहे आपल्याला. ती स्मूथ पेस्ट तयार झाली पहा तुम्ही. तर ती घातल्याच्या नंतर पूर्ण याला अशी फिरून घ्यायची. अशी छान फिरवली की यावरून थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे असा मस्त. काही मेसेज पोहोचत नाही इथे, मध्येच हे होतात. माझं नाव अनुराधा. ओके, नमस्कार मावशी. आता आपण असं फिरून घेतल्याच्या नंतर ह्याचा एकदम पॅक रोल बनवायचा आहे आपल्याला मैत्रिणींनो. तर मी आता रोल बनवून घेते. दिसतंय तुम्हाला सगळ्यांना क्लिअर? ओके. तर असा पॅक आपण रोल बनवला ह्याचा. मेसेज येत नाही ॲक्च्युली मला काहीच, काय प्रॉब्लेम होतोय काहीच कळत नाही. आता हा रोल बनवून झाल्याच्या नंतर आपल्याला याला घट्ट असा करून घ्यायचा आहे. तो एकदम व्यवस्थित प्रेस करायचा आहे आपल्याला. लाईक करा, सबस्क्राईब करा. कमेंट मला येत नाहीये, शो होत नाही मला कमेंट. यानंतर आपल्याला याच्या लाट्या करून घ्यायच्या. तर मी असे दोन भाग करून घेतलेत आणि आता याच्या बारीक बारीक लाट्या कापायच्या. एकही कमेंट येत नाहीये, काय प्रॉब्लेम आहे कळत नाही. तर या पद्धतीने अशा लाट्या आपण कापल्यात. ह्याला लेअर कशा आल्या तेही तुम्ही पाहू शकता. एकदम छान लेअर येतात त्याला आणि त्याच आल्या पाहिजे.
आता तुम्ही याला लाटून घेतली तरी चालेल किंवा हातावर अशी चपटी करून घेतली तरीही चालेल. तुमच्याकडे दोन पर्याय आहे. एक पद्धत असं फक्त आपल्याला उंडा घ्यायचा आहे आणि तो असा प्रेस करायचा आहे, हे पाहू शकता या पद्धतीने. किंवा मग आपण त्याला हलकासा लाटून पातळ करायचा आहे, म्हणजे तो तळण्यासाठी एकदम खुसखुशीत होईल. तर मी लाटूनच घेतले सगळे, तर आपण हेही लाटून घेऊया. एकही कमेंट मला शो होत नाहीये, सॉरी, काय झालंय माहीत नाही. आत्तापर्यंत आल्या होत्या कमेंट दोन तीन. सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचंय. ठीक आहे, नाही येऊ द्या कमेंट. तुम्हाला दिसतंय क्लिअर? तर फटाफट लाटायचं, फक्त अगदी हलक्या हाताने लाटायचं. लेअर त्याची गेली नाही पाहिजे, लेअर त्याची आहे तशीच राहिली पाहिजे. त्याला सगळ्यात जास्त महत्त्व लेअरला आहे. तळल्यानंतर ही लेअरच तुमची खूप सुंदर दिसते. एकदम हलक्या हाताने लाटायचे आपल्याला. मी कट करून परत एकदा लाईव्ह येते, कारण ना कमेंट येत नाहीये.